तुम्ही जर सेम एन्व्हायरमेंट मध्ये वर्क करताना टेन थाउजंड दोन लोकांना सेम पगार आहे तुम्हाला आणि तुमच्या कलिगला, पण जो कलिग आहे ना महिन्याच्या शेवटी पण सगळ्यांना पैसे देण्यासाठी उपयोगी होतो, त्याचं सगळं घरदार पण व्यवस्थित चालतं, त्याच्याकडे ऍसेट पण आहेत, त्याचं शेअर मध्ये पण इन्व्हेस्टमेंट आहे. अशा व्यक्तीला the planner म्हणतात, प्लॅनर. ओके, ही पर्सनॅलिटी ना स्वतःवरती खर्च करत नाही, ते फक्त इन्व्हेस्ट करून सिक्युरिटी सीक करतात. ज्यांना बालपणी पैशांच्या लॅक ऑफ मनीमुळे वाईट अनुभव आलेत ना, ते लोकांची अशी पर्सनॅलिटी होण्याची शक्यता असते. ओके, सेकंड पर्सनॅलिटी एन्जॉयर, जी जिच्याबद्दल मी पहिले बोलतो. एन्जॉयर म्हणजे आज आलो ना तर आपण म्हणजे त्याला स्पेंड करायचं. ह्या माणसांच्या अकाउंटला कधीच बॅलन्स नसतं. सेव्हिंग अकाउंट नावाचं यांचं खातं, बँकेचा जेव्हा फोन येतो की मिनिमम बॅलन्स मेंटेन नाहीये, त्यावेळेस त्याला हजार अकराशे करून ठेवायचं. ओके, दोन तीन दिवसानंतर परत आठवण यार, त्या अकाउंट अकराशे ते काढायचे एटीएम मधून. किती लोक आहेत या पर्सनॅलिटीचे? Don't don't hesitate. Me amount हजार सांगतोय, ती एक लाख असेल कोणाची. ओके, यांना एन्जॉयर म्हणतात. पण आहे त्यांना म्हणायचं इग्नोरर. हे खर्चाला पण इग्नोर करतात, इन्व्हेस्टमेंटला पण इग्नोर करतात. हे इतके घाबरतात की हे कधी डिसिजनच घेत नाही. आणि मागच्या वर्षी यार खरंच तो प्लॉट घ्यायला पाहिजे होता, हे वाक्य किती लोकांच्या डोक्यामध्ये येतं? किंवा मागच्या वर्षी तो शेअर घ्यायला पाहिजे होता, गेल्या वेळी तो बिझनेस सुरू करायला पाहिजे होता, कोचिंग किंवा कुठल्या तरी इंडस्ट्रीत जायचंय ती ऑपॉर्च्युनिटी घ्यायला पाहिजे होती, पण नाही घेतली. आणि दरवर्षी तुम्ही असंच कसं तरी बाबतीत बोलतात. असा अनुभव किती लोकांचा आहे? त्यांना इग्नोरर म्हणतो आपण. टाळत राहायचं बस. आणि टाळतात कशामुळे माहिती आहे का, की त्यांच्या लाईफमध्ये लहानपणी कोणीतरी खूप ट्रायल अँड एरर केलेले असतात आणि त्याच्यातनं डिझास्टर झालेलं असतं, म्हणून त्यांना ती नकोस वाटतं, भीती वाटते. हे कनेक्ट होते का जे इग्नोरर मध्ये आहेत त्यांना? आणि शेवटची MONEY PERSONALITY ना, त्याला the monk म्हणतात. मॉन्क, मॉन्क म्हणजे साधू संत नाही का, त्यांना कुठलीच मोह माया नसते, त्याप्रमाणे ते पैशाचा ते विषयच नाही काढत. सो या चारही पर्सनॅलिटी ना, जर तुमच्यामध्ये ही एकच पर्सनॅलिटी जास्त असेल तर it is disaster, हे घातक आहे. फक्त स्पेंड स्पेंडर किंवा एन्जॉयर तुम्ही असाल, तुमच्या पुढच्या पिढीला अडचण येणार नाही. आता मी सेव्हिंग पण करतो, मी एस आय पी करतो, मी खूप रिअल इस्टेट बिल्ड केली मागच्या दोन तीन वर्षात, बट स्टील मला जर का म्हणजे मी माझी आता तुम्हाला सांगितलं ना, पाच सात महिन्यापूर्वी ती गाडी विकून मी दुसरी गाडी घेतली. ओके, त्यासाठी मला इतक्या लोकांचे म्हणजे त्याच्यानंतर जे आता फॅमिली मेंबर्स आहेत की काय गरज होती. परवा आम्ही गावाकडे गेलो होतो, एक आजोबाला बघायला आमच्या, मी आणि मिसेस पण होतो, ते म्हणले एक एकर जमीन आली असती, हे काय गाड्या घोड्या. सो एक पर्सनॅलिटी ती असते की तो माणूस थांबवू शकत नाही स्वतःला. तुमच्यात ती पर्सनॅलिटी कुठली जास्त आहे? It can be mix, पण एक जास्त आहे त्यात. नेहमी काळजी असते की नाही माझ्या भविष्याचं काय व्हायला पाहिजे, मुलांचं काय व्हायला पाहिजे, पुढच्या महिन्याचं काय, पुढच्या पावसाळ्याचं काय. म्हणजे वाईट वेळेसाठी सेव्ह करतात आणि एका बाजूला वाईट वेळी कामाला येईल असं म्हणत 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 हे वाईट वेळेला इन्व्हाइट पण करतात.
येस. आणि हे पैसे वाईट वेळेलाच कामाला येतात त्यांना, कारण ती वाईट वेळ बोलवतात ते. ओके, ही पहिली कॅरेक्टरिस्टिक आहे. दुसरी कॅरेक्टरिस्टिक आहे म्हणजे त्याचं की खाऊ पिऊ मजा करू. अं, याचा अर्थ की एखादा व्यसन बिसन असंच नाही, पण ते आजची लाईफ एन्जॉय करतात, एन्जॉय थोडंसं जास्तच करतात ते. ओके, तिसरी जे आहे ते इग्नोरर. हे लोक त्यांच्या घरच्यांना पिक्चरला नेऊ नेऊ म्हणून दहा पंधरा आठवडे झाले असतील. ह्या रविवारी जेवायला जाऊ म्हणून म्हणून एक पन्नास आठवडे झाले असतील. तर तुम्ही स्वतःला म्हणजे अवेअरनेस मध्ये या, तर ते एन्जॉय पण नाही करत. ओके, आणि कोणी करत असले तर त्यांना सल्ला देतात ते करू नका. ओके, बरं ते इन्व्हेस्टमेंट बद्दल पण बोलतील पण स्वतः नाही करणार. सो आता या सगळ्यांमध्ये तुम्हाला तुमची कॅटेगरी द्यायची तुम्हाला जास्त वाटते आणि त्याच्या समोर तुम्हाला त्याचे कॅरेक्टरिस्टिक लिहायचे. तुम्हाला का वाटले हो मी प्लॅनर आहे, तुम्हाला का वाटतं तुम्ही प्लॅनर आहे? तुम्ही इग्नोरर आहे, तुम्हाला का वाटतं तुम्ही इग्नोरर आहे? तुम्ही स्पेंडर आहे किंवा एन्जॉयर आहे तुम्हाला, तर तुम्ही कशावरून म्हणताय हे तुम्हाला लिहायचंय. तुमचा पर्सनल अनालिसिस आहे. ओके, आणि त्याच्या खाली प्रत्येकाची एक पॉझिटिव्ह हे बघा. बघ, एखादा माणूस म्हणलं मी एन्जॉयर आहे, तर त्या माणसाचं काय असतं की अरे काय बाबा दोन हजार सव्वीस ला जग बुडणार आहे म्हणतात. जर बुडाला जग तर माझं करण्याचं काहीच राहिलेलं नाही. हा त्यांचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असू शकतो. तुमचा काय, तुमच्या पर्सनॅलिटी बद्दल तुम्हाला पॉझिटिव्ह काय वाटतं? It can be a good thing किंवा बॅड थिंग. तुमची जी MONEY PERSONALITY तिच्याबद्दल निगेटिव्ह काय, किंवा मी एन्जॉय एन्जॉयर कॅटेगरी मध्ये असल्यामुळे मला नेहमी पैशासाठी स्ट्रगल करावं लागतं, माझ्याकडे सेव्हिंग राहत नाही. It can be a negative thing. Me ignorer असल्यामुळे मी इन्व्हेस्टमेंट करत नाही आणि इन्व्हेस्टमेंटच्या ऑपॉर्च्युनिटी माझ्याकडे निघून जातात. त्या निगेटिव्ह थिंग्स तुम्हाला या ठिकाणी लिहायचे. त्याला बॅलन्स करणं, जर मी जास्त एन्जॉयर कॅटेगरीमध्ये आहे तर मी थोडी माझ्यामध्ये इन्व्हेस्टरची, प्लॅनर ज्याला म्हणतात ना, त्याची कॅटेगरी पण आणेल आणि त्याचा बॅलन्स व्हर्जन तुम्हाला स्पेसिफिक ऍक्शन तुम्हाला या ठिकाणी लिहायचे. सपोज तुमची कॅटेगरी एन्जॉयरची, तर तुम्हाला ठरवायचं की आता मी थोडं एन्जॉयमेंट मधला पैसा कमी करून इन्व्हेस्टमेंट करणार आहे, म्हणजे मी प्लॅनर होणार आहे. ओके, जर तुम्ही प्लॅनर आहे, स्वतःवर खर्चच नाही करत, तर तुम्हाला काय म्हणायचं की मला थोडासा खर्च करून मला स्वतःच पण एन्जॉयमेंट करायची. त्या बॅलन्स ऍक्शन लिहायच्या आणि it is for your awareness only. ही तुमची अवेअरनेस या ठिकाणी तुम्हाला निर्माण करायची फक्त. त्यावेळेस ती अवेअरनेस येऊन फायदा नाही, ही अवेअरनेस आज आणायची आपल्याला. आता तुम्ही या दोन तीन पर्सनॅलिटी पैकी समजा तुम्ही जर एन्जॉयर आहेत जास्त, तर तुम्ही एन्जॉयरला काय करायला पाहिजे, प्लॅनर सोबत अटॅच करायला पाहिजे. प्लॅनर पर्सनॅलिटी असणाऱ्या माणसासोबत लग्न करा. लग्न झालेलं असेल तर ती संधी गेलेली आहे, मग आता काय? ओके, मी तुम्ही स्पेंडर आहे आणि मिसेस माझे प्लॅनर पण नाही. स्पेसिफिक ऍक्शन मध्ये तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, की तुम्ही कुठल्या दोन पर्सनॅलिटीला आता मिक्स अँड मॅच करणार आहे. तुमच्या मनी पर्सनॅलिटी मध्ये आज आले, तुम्हाला कळालं की तुमची MONEY PERSONALITY कुठली आहे. या पर्सनॅलिटीच्या मागचं बालपणचं कारण कारण तुम्हाला कळालं. तुम्ही आर्थिक स्ट्रगल का करता याचं तुम्हाला लहानपणाचं कारण कळालं. This was awareness. या अवेअरनेस मध्ये आपण आता आलेलो आहे. आता या अवेअरनेस मधून आपल्याला परमनंट याचा शिफ्ट करायचा आहे. या परमनंट शिफ्ट साठी आपल्याला स्वतःला अवेअर करून सांगायचं आहे की managing money is a simple task. So हे वाक्य तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पुढचे वीस एकवीस दिवस म्हणाल ना, तर तुमची लहानपणापासून जी I am not a good money manager, Marathi साधारणतः जे व्यक्ती त्यांना नाईन्टी पर्सेंट लोकांना हे की नाही यार, ते पैसे बहुतेक आपल्याला हँडल करता येत नाही असा समज असतो आपला. सो तो समज काढण्यासाठी तुम्हाला ही रिकंडिशनिंग करायची आहे आणि एक्सेप्ट करायचं की सिम्पल सोल्युशन आता मी जे सांगणार आहे ते पण तुमची लाईफ बदलू शकतो. Yes, so are you ready?